इंग्रजाला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचं काम बुलढाणा पोलिसांनी काल केलं. शेतकऱ्यांचं आंदोलन शांततेच्या मार्गाने आज मुंबईमध्ये होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बुलढाणा जिल्ह्यातून अडीचशे गाड्या या मुंबईच्या आंदोलनासाठी येणार होत्या. वाहन चालकांना अटक केली, गाडी मालकांना अटक केली, आमच्या पदाधिकाऱ्यांना बुलढाणा पोलिसांनी अटक केली आणि अतिशय दादागिरी काल बुलढाणा पोलिसांनी केली, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना अटक केली. पण तरी सुद्धा आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत असताना एवढ्या मोठ्या संख्येने शेतकरी गनिमी काव्यानं आणि आपापल्या पद्धतीनं आज पनवेलमध्ये पोहोचलेले आहेत. आम्ही आता या ठिकाणी बैठक घेणार आहे. बैठक घेऊन आम्ही ठरवणार आहोत पुढची दिशा काय करायची. प्रचंड पोलीस बंदोबस्त लावून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न जर का सरकार करणार असेल तर आम्ही सरकारला सांगणार आहोत, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला मारून टाकता, जर का आम्हाला अडवाअडवीचा प्रयत्न केला तर रक्ताचे पाट वाहतील, पण आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार. आमची भूमिका एकच आहे, अरबी समुद्रामध्ये जाऊन सातबारे कर्जाचे सोडायचे आणि आम्ही कर्जमुक्त झालो अशी घोषणा करायची. जेव्हा पिकलं तवा लुटलं, आता देणं घेणं फिटलं. सोयाबीन आणि कापूस सुद्धा आम्ही अरबी समुद्रामध्ये टाकून सरकारचं लक्ष वेधणार आहे. या आंदोलनामध्ये कुठे हिंसा होणार नाही, काही कायदा हातात घेण्याचा प्रश्न नाही, पण शेतकऱ्याचा आवाज दाबायचा प्रयत्न जर का पोलिसाच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकारनं केला तर त्याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील, अशी आमची भूमिका आहे.